नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी यांचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि हा निकाल काही मिनिटातच आपल्या मोबाईलला कसा पाहावा या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने काही मिनिटातच आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे किंवा आपल्या पाल्याचे आपण निकाल याद्वारे आपण पाहू शकतो. सर्वप्रथम आपण आपल्याला गुगलला गेल्यानंतर दोन हजार चोवीस dot M S C E P U P P S S dot in हे स्क्रीनवर पाहू शकता. हे कीवर्ड सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची होम साईट या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला तिसरा मेनू दिलेला आहे, शिष्यवृत्ती दोन हजार चोवीस, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस आपल्या मोबाईलमध्ये ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतात, स्क्रोल केल्यानंतर वरती आपण स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला न्यू अपडेट आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी हे पाहू शकता आपण, शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी दोन हजार चोवीस अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणाहून क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला रिझल्ट पाहण्यासाठी हा एक पॉपअप किंवा हा एक पेज या ठिकाणी ओपन होणार आहेत. या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा सीट नंबर जो अकरा अंकी असतो तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपल्या विद्यार्थ्याचा, आपल्या पाल्याचा या ठिकाणी अकरा अंकी जो डिजिट आहे तो टाकून सबमिट केल्यानंतर या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने क्लिक केल्यानंतर आपल्याला रिझल्ट या सो आपल्यासमोर डिस्प्ले होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, मी एका विद्यार्थ्याचा सीट नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी रिझल्ट आपल्याला समोर दिसत आहे आणि या ठिकाणी लेफ्ट साईडला आपण पाहू शकतो प्रिंटचं ऑप्शन देखील या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवर आपण हा निकाल पाहू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.